डिस्कस केलं, कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे या गोल्ड कॉईन पर्यंत पोहोचला, त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी ऐकून घेतला. तर त्यांना मी रिक्वेस्ट करतो, एक 5 मिनिटं तुमचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो शेअर करा सर्वांसोबत.
माझं नाव अतुल सोनवणे आहे. मी 10 ते 11 घंटे रोज काम करतो. ऑर्डर एवढ्या मारल्या मी, तर त्यांनी हे केलं, मग मदत केली ऑर्डर काढण्याची, ऑर्डर वाढल्यावर. त्याच्यामुळे माझं टार्गेट एकदम कंप्लीट झालं गोल्ड कॉईनचं.
ठीक आहे, मी सोनवणेबद्दल सांगतो. सोनवणे हा माणूस आहे ना, ॲक्च्युली पिंपळे सौदागरला जॉईन झालेला माणूस आहे. ठीक आहे, ॲज अ सिक्युरिटी म्हणून ते काम करत होते पहिले माझ्याकडे. पण त्यांना मे बी अर्निंगमध्ये असेल त्यांना अट्रॅक्शन झालं, मला रायडरमध्ये काम करायचं. ठीक आहे, तर त्यांना ॲज अ रायडर म्हणून आपण जॉईन करून घेतलं होतं पिंपळे सौदागरला. त्याच्यानंतर त्यांना इकडे ट्रान्सफर करून घेतलं स्मित राऊत यांनी. ठीक आहे, कारण इकडचे ऑर्डर जास्त होत होते. तर त्यांनी इथंही मेहनत केली. हे गोल्ड कॉईन भेटणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे, कारण पूर्ण सिटीमध्ये काही मोजके लोक असतात की त्यांनाच ह्या गोष्टी भेटतात.
स्टोरेज फुल सांगायला लागला, काय विषय? लगेच बंद होतो व्हिडिओ बघ.
तर इथून पुढे अजून येणार आहेत, जसं की ZPL म्हणा, झेप्टो प्रीमियर लीग, त्याच्यानंतर अजून गोल्ड कॉईन्स परत आपण एक एक महिन्यासाठी लॉन्च करणार.
कुठं काढ? व्हिडिओ बंद व्हायला लागला, नाही घेत. कुठं काढ?
तर सगळ्यांचे म्हणजे जेवढं तुम्हाला ट्राय करता येईल सगळ्यांनी, प्रत्येक आता नवीन चेहरे दिसले पाहिजे हे दोघं सोडून. म्हणजे नेक्स्ट टाइम ज्यावेळेस होईल, काल बघितलं सगळ्यांनी व्हिडिओ वगैरे बघितलं, भेटलं तुम्हाला फुल एन्जॉयमेंट, जेवण बिवण, डान्स, त्यांना विचारा दोघांना एकदम सगळ्या पूर्ण पुण्यातले रायडर यायचे, एकमेकांसोबत बोलणं, म्हणजे ते सगळं कल्चर बनतं, आलं का लक्षात? आणि तुमचं नाव कुठंतरी पुढं जातं की यार हा हा निलखचा मुलगा आहे आणि याने हे केलं, आलं लक्षात? तर हे तुमच्या सगळ्यांकडनं एक्सपेक्टेड आहे की इथून पुढं जेवढं जास्त वेळ देता येईल द्या, तुमचं अर्निंग पण होईल आणि प्लस तुम्हाला चार चार ठिकाणी तुमचं नाव पण होईल, काही ना काहीतरी तुम्हाला भेटेल पण, त्यासाठी करा. ठीक आहे.
आता उमाकांत बोलतील एक 5 मिनिटं, त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करा.
मी उमाकांत राठोड. माझी शिफ्ट होती सकाळी 6 ते 2. मी 6 ते 2च्या दरम्यान काम करायचो. त्याच्यानंतर मी दुपारी जायचो, 2-3 तास आराम करायचो. परत मी 5ला यायचो. 5 ते रात्री 12 असं मी ऑर्डर मारायचो. त्याच्यामुळे ते माझं टार्गेट कंप्लीट झालं.
कॉंग्रॅच्युलेशन. आता तुमच्यापैकी ज्याला कोणाला एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे, काम कसं चांगलं करता येईल, त्यांनी तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा.
हो बसा.
काय सजेशन द्यायचे का, काय स्टोअरला कमी पडतंय का, कुणाला बोलायचंय का? एक 2 मिनिटं बोललं तरी चालेल.
बोला बिंदास.
पण असं का असतं की माझे 5 ऑर्डर 10 ऑर्डर राहिले होते, माझं नाव आलं असतं.
हा, चल अमोल, चल चल लवकर उठ, 2 मिनिटं बोल.
व्हिडिओ निघत नाही, परत निघते का?
अरे उठ.
नंतर सेंड कर सगळ्यांना.
चालेल चालेल.
हे बघ, डायरेक्ट स्टोरेज फुल होऊन ते आईची स्टोरेज फुल होऊन व्हिडिओ काढा काढा.
कसं काय राहिले गोल्ड कॉईन?
हां, मी आज काय ते स्टोरेज फुल आहे आजचं. स्टोरेज फुल आहे.
गोल्ड कॉईन घेण्यापेक्षा त्यांनी स्वतः गोल्ड घेतलं, कंपनीने दिलं यांना, पण त्यांनी त्याच्या अर्निंग मधून स्वतः गोल्ड घेतलं. ते पण एक अचिव्हमेंट आहे. त्यांनी गाडी घेतली. आपल्यात कुणी कुणी गाडी घेतली? कॉंग्रॅच्युलेशन. अजून उभा राहा. प्रेम गाडी घेतली, कॉंग्रॅच्युलेशन. असं तुमचे ग्रोथ होत जाऊ द्या आणि त्याच्यातून म्हणजे आम्हाला पण कळेल किंवा तुम्हाला एक स्टेप पुढे कसं नेता येईल.
सगळ्यांना क्लिअर आहे
ठीक आहे. आता मी एक रिक्वेस्ट करतो दोन्ही आपले RSI आहेत, त्यांनी हे सगळा तुमचा सेट आहे, हे सोपं काम नव्हतं एवढं जुळून आणणं, एवढे रायडर्स मॅनेज करणं किंवा त्यांच्या रोजच्या ड्युटी मॅनेज करणं, कुठं रायडर कमी पडतात आहेत, कुठं ऑर्डर कमी पडतात आहेत, सगळ्या गोष्टी ऑफर तुम्हाला सांगणं, समजवणं, तुमचे शीट तुम्हाला व्यवस्थित करून घेणं.
यो कॅमेरा बघ, तो कॅमेरा बघ कसं आहे.
मी आपल्या स्टोअरचे SI RSI यांना रिक्वेस्ट करतो, दोन शब्द बोलतील. बोला. प्रमोद सर बोलतील पहिले, त्यानंतर दिनेश सर बोलतील.
तर सर्वांना तर माझं नाव माहितीच आहे आणि जे पण नवीन रायडर कोण असतील त्यांच्यासाठी पण सांगतो, माझं नाव प्रमोद गौतम कांबळे. ठीक आहे. हे माझे सिनियर सर आहेत विजय गवळी सर आणि नंतर सर म्हणजे तर विजय कुंभारकर सर. दोघांचा पण एक्सपिरियन्स म्हणजे माझ्यासाठी खूप चांगला होता. ठीक आहे. आणि सांगायचं म्हटलं तर त्यांच्याकडून खूप काही शिकलो पण मी. आणि तुम्हाला सांगण्यासारखं असं आहे की म्हटलं तर आपल्या इथं स्टार्टिंगला जसं मी आलो जेव्हा 1.5-2 महिन्याआधी, तर आपल्या इथं खूप म्हणजे थोडं क्रिटिकल स्टोर होतं. म्हणजे रायडरचे इश्यू होते, पॅकअपचे इश्यू होते, नंतर इन्व्हेंटरी मिसमॅच होती, भरपूर काही इश्यू होते. ज्यावेळेस तुम्हाला ऑर्डर रिजेक्ट होत होत्या, रिजेक्ट वाढत होता, रेटिंग वगैरे भरपूर काही एक वगैरे असं होतं. पण आता जर बघायचं म्हणलं दृष्टिकोन तर सर्व आता व्यवस्थित चालले. म्हणजे ते एकदम प्रॉपरली एकदम टी शर्ट असू द्या, तुमचे बॅक शर्ट असू द्या किंवा जे तुमचं ऑर्डर काय पण असू द्या, तुम्ही शिफ्टमध्ये आता व्यवस्थित काम करताय. अशाच प्रकारे आपल्याला पुढं पण काम करत राहायचं आणि असंच आपल्याला स्टोअरचं नाव वर करत राहायचं.
क्लॅरिटी
आता जर बघता तिथून आपल्या स्टोअरमध्ये म्हणजे ज्यावेळेस काही काही दिवसापूर्वी आपल्या स्टोअरचं नाव पण नव्हतं, म्हणजे लोएस्ट मध्ये नाव येत होतं.
इसमें चालू जाईल ना. हा, याला म्हणतात क्लॅरिटी. कळलं का?
आता आपण कुठेतरी.